टिक्क्याचा पाला, याला टिक्क्याचा पाला म्हणतात, ठणठणीचा पाला असे म्हणतात. की या ही जी भाजी हे जे दिसते त्या त्यापासून जखमेवरती लावण्यासाठी जखम जर रक्त येत सराव होत असल्यास ह्या टिक्क्याचा हा जे ही जी भाजीसारखं दिसत आहे आपल्याला, हा टिक्क्याचा पाला आहे. ह्या टिक्क्याच्या पालापासून या वनस्पतीचा वापर औषधिक भरपूर प्रमाणात या ही जे हे जे औषध आहे ह्या औषधापासून रक्तस्राव होणे, बरेच दिवसापासून जखम ओली असल्यास जखमेचे जखमेवरती लेप करून लावल्यास, असं जरा घोळून लेप करून लावल्यास या या यापासून जखम जखम बरी होणार लवकरात लवकर. हा आयुर्वेदिक चांगला उपाय आहे. टणटणीचा म्हणतात, टिक्क्याचा पाला म्हणतात. ह्या नवीन काही नाही, जुनेच आहे. कारण माणसांना माहीत नसते की आपल्या शेतापासून शेतामध्ये काय आहे याची माहिती नसते. त्यामुळे तुम्हाला मी माहिती देण्यासाठी आज आमच्या शेतामध्ये जवळ गावापासून अर्धा किलोमीटर शेत हुडकत तुम्हाला दावण्यासाठी या या ठणठणीचा पाला याला म्हणतात, यालाच म्हणतात की टिक्याचा पालासुद्धा म्हणतात. असे वर्णन या हे जे बा ही भाजीसारखं दिसत आहे आपणाला, ह्या भाजीसारख्या ह्या टिक्याचा पाला ह्याला असं फूल येते या प्रकारे, अशा प्रकारे याला फूल येणे हा असा प्रकार असतो. हा पहा, दुसरा तुम्हाला लावतो परत. हा हे फुलाचे प्रकार आहेत असे, अशा प्रकारे याला फुलं येतात.
हा टिक्याचा पाला याला म्हटले जाते. ग्रामीण भाषेत आपल्या टिक्याचा पाला लावल्यानंतर दुखणं बरं होईल असं म्हणतो आपण. जखम झाले, सूज येणे यासाठी लावल्यास सूज कमी येणे असा प्रकार चांगल्या प्रकारे होतो याचा.